नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्व- आज आपण आलेलो आहेत घोडेगावच्या म्हशीच्या बाजारामध्ये. घोडेगावचा म्हैस बाजार हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध म्हैस बाजार आहे आणि आता तुम्ही बघ बघितल्यात बऱ्याचशा म्हशी आपण बघितल्या. तर ही आहे हरिभाऊ वैरागर यांची दावण. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील, अंगाची सडाची सर्व प्रकारच्या बोलीमधल्या म्हशी भेटतील. अं, स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे हरिभाऊ वैरागर यांचा, तर या नंबरवरती फोन करा. तुम्हाला पाहिजे तशा चांगल्या क्वालिटीच्या जास्त दूध देणाऱ्या म्हशी एकदम स्वस्तात मिळतील. आणि आम्ही नेहमी घोडेगावच्या बाजारामध्ये असतो. तर शेतकरी बंधूंनो, घोडेगावचा बाजार हा आठवडी बाजार आहे. प्रत्येक शुक्रवारी हा बाजार भरतो. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूरच्या जवळ हे घोडेगाव आहे आणि प्रत्येक शुक्रवारी घोडेगावचा बाजार भरतो. सध्या बाजार थोडेसे स्वस्त आहेत. मागचा बाजार जास्त तडकलेला होता आणि ह्या बाजारामध्ये जरा म्हशी स्वस्त आहेत. सध्या घ्यायला आहे बाजार आणि जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर आपल्याकडे खात्रीशीर म्हशी भेटतील. तुम्ही बघू शकतायत, दहा लिटर पंधरा लिटर दुधाच्या बोलीच्या म्हशी दुसऱ्या व्यताच्या जवळ आलेल्या एकदम खात्रीशीर सर्व प्रकारच्या बोलीमध्ये ह्या म्हशी आहेत. जर कोणाला घ्यायच्या असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. आणि आतापर्यंत आपले हरिभाऊ वैरागर यांनी बऱ्याचशा म्हशी दिलेल्या आहेत आणि आपल्या शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये किंवा शेतकऱ्यांना चांगल्या दामात, स्वस्त दामामध्ये चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मिळाव्यात, जास्त दूध देणाऱ्या म्हशी खात्रीशीर मिळाव्यात या हेतूने आपल्याकडे काही व्यापारी आहेत. सिलेक्टेड व्यापाऱ्यांचे आपण नंबर घेतो आणि आपल्या ही आजच्या बाजारामध्ये हरिभाऊ वैरागर यांनी दोन म्हशी दिलेल्या आहेत. बघू शकतायत, एकदम चांगल्या क्वालिटीच्या जवळ आलेल्या म्हशी आहेत. आणि अशाच प्रकारच्या म्हशी घ्यायच्या असतील तर नक्की संपर्क करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करा. आणि तुम्हाला बाजाराव्यतिरिक्त जरी म्हशी घ्यायच्या असतील, कुठल्याही वारी तुम्ही आलात, फोन केलात तर फोन करून आलात तर आपल्याकडं गोट्यावरच्या म्हशी अवेलेबल असतात, त्यातल्याच म्हशी आम्ही तुम्हाला देतो. तर बघा, कोणाला ह्यातली कोणती म्हैस आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघून आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा फायदा होतो, त्यासाठी हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि घोडेगावचा बाजार हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेला सर्वात मोठा बाजार आहे, ज्या बाजारामध्ये महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यातले शेतकरी देखील खरेदी विक्रीसाठी येत असतात. आणि अलीकडे आपण शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये या उद्देशाने जर चॅनलच्या माध्यमातून व्यापाऱ्याकडून म्हैस घेतली तर तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. आणि खरेदी विक्रीचा आपण व्हिडिओ करतो, त्यामुळं एक रेकॉर्ड तुमचं तयार होतं आणि तुमच्याकडं कोणती म्हैस घेतली, किती रुपयाला घेतली याचा पुरावा देखील राहतो. तर त्यामुळं शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ जास्त